शिरोळ तालुक्यातील संस्थानकालीन कुरुंदवाड शहरात गेल्या पंचेचाळीस वर्षापासून किराणा दुकानाचे होलसेल आणि रिटेल म्हणून नावलौकिक मिळवलेले संतोष शहा यांनी कुरुंदवाडसह आसपासच्या सुमारे पस्तीस गावात किराणा मालाचे होलसेल व्यापारी म्हणून ग्राहकांचा विश्वास मिळवला. त्याच विश्वासाच्या जोरावर आणि ग्राहकांच्या आग्रहाखातर शहा ब्रदर्सनी कुरुंदवाड एस टी डेपोकडे जाणाऱ्या मार्गावरील दौलतशहा मार्केटमधील दुकानगाळ्यात संतोष शहा होलसेल किराणा माल शाखा दोनचं उद्घाटन शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पार पडलं. कुरुंदवाड शहरात गेल्या पंचेचाळीस वर्षापासून संतोष शहा हे किराणा दुकानाचे ब्रँड म्हणून ओळखले जातात. कुरुंदवाडसह सुमारे पस्तीस गावात किराणा दुकान म्हटलं की सर्वांच्या तोंडात संतोष शहा यांचं नाव येतंच. दररोज हजारो टन किराणा माल विक्री करणारे शहा हे एकमेव व्यापारी आहेत. सर्वांशी आपुलकीनं बोलणं, गरजवंतांना मदतीचा हात देऊन सामाजिक बांधिलकी जपणारे संतोष शहा यांनी दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली आलेल्या महापुरात संपूर्ण गाव पुराच्या पाण्याखाली गेलं. पुराच्या पाण्याने गावाला वेढा घातला. अनेक नागरिक गावात अडकले, तर अनेक अनेक जण पूरग्रस्त निवारा शेडचा आसरा घेतला. अशावेळी संपूर्ण शिरोळ तालुक्याला अन्नधान्य पुरवठा करून नागरिकांची भूक भागवली. तसेच अनेक सामाजिक कार्यात पुढाकार घेऊन गरजवंतांना मदत करणारे संतोष शहा यांच्याकडे ग्राहकांनी होलसेल किराणा माल शाखा दोन काढण्याचा आग्रह केला. त्यामुळे नागरिकांच्या आग्रहाखातर त्यांनी होलसेल किराणा माल शाखा दोन सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि पवित्र श्रावण महिन्यातील शुक्रवारी शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभ हस्ते होलसेल दुकानाचा शुभारंभ केला. यावेळी ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे, दादासू पाटील, जवाहर पाटील, अक्षय आलासे, रमेश भुजुगडे, दीपक गायकवाड, शरद आलासे, अर्बन बँकेचे चेअरमन प्रदीप पाटील, अरुण आलासे यांच्यासह संतोष शहा, सुहास शहा, ऋषभ शहा, पवन शहा, केतन शहा, योजना शहा, वैशाली शहा, शर्मिला शहा, संध्या शहा, पायल शहा, हर्षदा शहा, पूजा शहा तसेच किरण आलासे, अजित देसाई, जय कडाळे, किरण भोसले यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.